Guys, good morning. कसे आहात तुम्ही? Welcome to my channel Momma's World. So हे बघू शकता, मी गावी आलेली आहे आणि आज आमच्या घरी यल्लमा देवीची पालखी येणार आहे, which is very rare. आणि आफ्टर 10 इयर्स आमच्या घरामध्ये यल्लमाची पालखी येते आहे. सो हे बघू शकता, बॅक साईडला आमचं छानपैकी द्राक्षाची बाग आहे आणि इथे मी आमचं पुराणं घर पण आहे. चला, मी तुम्हाला दाखवते. आणि हे आहे आमचं घर आणि इथे कपडे सुकत आहेत. गावाकडची मजाच वेगळी आहे आणि सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी दिसणार तुम्हाला. आणि हे घर आहे जिथे मी लहानाची मोठी झालेली आहे. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. सो इथे आहे चिकूची झाडं, आंब्याची झाडं, हायब्रीड जे काकांनी लावलेले आहेत. आणि हे आहे माझं पुराणं घर आणि इथे आम्ही शेणाने सारवायचो आणि खूप रांगोळी काढायचो, खेळायचो आणि खूप मेमरीज आहेत. आणि इथे ही आमची तुळस आहे आणि आता इथे ट्रॅक्टर उभं करतो, कारण की पुराणं झालं आहे, पडका आहे घर. आणि हे बघू शकता, आता इथे ट्रॅक्टर आहे आणि खूप सगळ्या मेमरीज आहेत माझ्या आजोबांच्या. It's quite emotional but आहे. आणि इथेच माझं लग्न झालं होतं, म्हणजे ह्या घरामधूनच माझं लग्न झालं होतं. I am so happy. आणि इथे आमचं किचन होतं आणि ही आमची बेडरूम होती आणि ही मम्मी पप्पाची बेडरूम होती इथे. आणि आता इथे सगळं द्राक्षाचे जे खत वगैरे लागतात त्या गोष्टी इथे ठेवलेल्या गेलेल्या आहेत. आणि इथे महाराजांचा आपला फोटो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि असं आहे आमचं घर कौलाचं. Memories are memories, old is gold म्हणतो ना आपण, त्या गोष्टी आहेत इथे. आणि हे जे आहे हे आमचं नवीन घर. हे आमच्या नवीन घरचं बॅक साईड आहे. चला, तुम्हाला दाखवते. हे आमचं नवीन घर आहे आणि हे आमच्या नवीन घरची बॅक साईड आहे आणि ती फ्रंट साईड आहे. चला. आणि तिथे आम्ही आमच्या गाड्या, आमच्या सगळ्या गोष्टी आता पार्क करायला सुरू केलेल्या आहेत. सो बघू शकता, इथे पार्किंग आहे आणि आमचं ट्रॅक्टर पण इथेच उभं करतो आम्ही. आणि इथे पुढच्या साईडला आमचं नवीन घर आहे. सो चला, आता आपण आपल्या नवीन घराला बघूया. सो इथून नवीन रूट केलेला आहे एंट्रीला, कारण की हा बॅक साईड होता आणि ती फ्रंट साईड आहे. आणि इथे माझ्या भावाचं घर आहे. सो आता त्यांनी खूप छान प्रकारे झाडे लावलेले आहेत, म्हणून ते ऋषीचं घर दिसत नाही आहे, पण खूप अप्रतिम सुंदर घर बनवलं आहे त्यांनी. आणि मला अजूनही पुराणं घर आठवतं, कारण की त्याच्यासोबत मेमरीज कनेक्टेड होते, काका काकू, आजोबा आजी. आणि हे छोटे छोटे होते ऋषी आणि खूप क्यूट होते आणि आम्ही सगळे पोवायला जायचो. सोबतच हे आहे आमचं खूप सुंदर घर. बाहेरच्या साईडनी सीडी आहे वरच्या साईडला जायला. आणि इकडे इथे बघू शकता, राईट साईडला इथे कपडे वगैरे धुवायला आहे. आणि हे आहे आमचं एंट्रन्स. सो खूप मोठा हॉल आहे, इथे सामान ठेवलेलं आहे. आणि हे आहे आमचं किचन, जिथे आजी निवडत बसलेल्या होत्या, भैया काहीतरी करत होता, मम्मी आणि ऐश्वर्या काहीतरी बोलत होते. सोबतच सकाळच्या नाश्त्याची तयारी सुरू होती, कारण की आई बनवत होती फ्राईड राईस.
खूप सगळा भात वाचलेला होता. सो आपण वेस्ट तर करत नाही जेवण. आणि आपल्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये ही एक खूप छान गोष्ट असते की आपण रात्री वाचलेल्या गोष्टीही आपण छान प्रकारे त्याचा युटिलाइज करतो. सोबतच आम्ही हे बघू शकता, खूप सगळे फुलं आणलेले होते. कुठून आणले चला दाखवते. सो आम्ही गेलेलो होतो खूप छानपैकी बगीच्यामध्ये आणि मला एकदम मेस्मरायझिंग झालं होतं इतके फुलं बघून. आम्ही खूप सगळे झेंडूचे फुल तोडले आणि खूप छान बाग होती. इथे मध्ये मध्ये पेरवाचे झाडं पण होते आणि अप्रतिम होते हे फुलं. आणि खूप सगळे फुलं आणल्यानंतर आमची सुरू झाली माळा बनवायला, कारण की आम्हाला पालखीसाठी माळा बनवायची होती. सोबतच इथे आमचे खूप छोटे छोटे चिमुकले आलेले होते आणि ते गेस्ट म्हणून आले होते, पण त्यांनी खूप जास्त हेल्प केली आणि खूप मजा आली. आणि बघू शकता खूप सगळे आम्ही माळा बनवली होती. इथे ऐश्वर्या पण माळा, तिने जो मेन जो गेट होता तिचा, त्याचा हार बनवला आणि खूप मेस झालं होतं, कारण की खूप जास्त माळा बनवायच्या होत्या आणि पालखी आणि बॅकड्रॉप पण आम्हाला सजवायचा होता. सो ह्या सगळ्या कन्सेप्ट आमच्याच होत्या. इथे मिहीर पण थोडीशी हेल्प करतो आहे आणि तिथे निशू पण मदत करतो. इथे दीदी, दादा, आम्ही सगळेजणं बसून आम्ही खूप सगळे माळा बनवल्या आणि आम्ही त्याच्यानंतर छानपैकी वडापाव पण खाल्ला. आणि ह्याच्यासोबत तुम्ही बघू शकता, हे आहे किचन, जिथे आम्ही स्टोर रूम बनवला होता. तिथे तिथे संध्याकाळच्या जेवणाची तय्यारी सुरू होती. सोबतच आमची डेकोरेशनही पूर्ण झालेली होती. बघू शकता खूप सुंदर वाटत होतं आणि खूप छान डेकोरेशन झाली होती. सोबतच आमचा नवीन मंडप पण लावला गेला होता, कारण की आपल्या घरात यल्लमा देवी येते. सोबतच खूप सगळ्या मजाने आम्ही तयार व्हायला गेलो. चला भेटूया आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये. Bye bye.